आता आपण निघालेलो आहोत तुळजापूरच्या देवीच्या दर्शनासाठी. चला तर मग बघूया तुळजापूर येथील दृश्य.
तुळजा भवानी माता की, तुळजा भवानी माता की.
अशा प्रकारे आमचे सुंदर असे दर्शन झालेले आहेत. आता आम्ही पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. आता आम्ही अक्कलकोट येथे स्वामींच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. मात्र गर्दी फार असल्यामुळे दर्शनास फार अडचणी आल्यात. आता मात्र विद्यार्थी उड्या मारून मारून दमलेत आणि दुपारच्या प्रवासादरम्यान थोडे झोपी गेलेत.
Soft
थोड्याच वेळात बघूया आपली आवडती रील.
warm.
La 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 la.
आता आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी रांगेत लागलेलो आहोत.
गाडीत बसल्यानंतर आपण जाणार आहोत कान्हेरी मठ येथे. गाडीत बसल्यानंतर बनवूया एक रील.
हिरवाने दरगाह भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवाने दरगाह भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा.
येथील प्रशस्त वातावरण पाहून खुश झालो आणि बनवली एक रील.
बालपण किती छान असतं ना ग. कसली चिंता नाही, काळजी नाही. एखादी गोष्ट आपण का करतोय, कुठे पोहोचायचंय, काय मिळवायचंय, काही काही माहित नसतं आपल्याला. तेव्हा तो विचार करायची गरज पण नसते. आला दिवस एकदम आनंदात घालवायचा बस. त्या दिवशी भांडायचं, रडायचं, पण त्याचं ओझं ना दुसऱ्या दिवसावर नाही.
आता आपण निघूया पुढील ठिकाण शाहू पॅलेस. अरे च्या, ही बस तर निघाली. अरे थांबा थांबा, मला घेऊन चाला, मगच बनेल रील. यानंतर होईल मुलांचा एक डान्स आणि त्याच्यानंतर लगेच एक रील.
हात खाली घ्या, हात खाली.
संतोष मामा यांचा स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा. संतोष मामा यांचा स्टेजवर आगमन झालेलं आहे. हे जीवलग जीवाचा संतोष मामा, जीवलग जीवाचा.
आम्ही नाणीजकडे जात असताना रस्त्यामध्येच एक जाधववाडी म्हणून गाव लागलं. त्या ठिकाणी चंपाषष्ठीची यात्रा चालू होती. ती पण आम्ही गाडी उभा करून पाहून घेतली. ही आहे नाणीज येथील मुक्कामाची सोय. सकाळ झाल्यानंतर आवरून सावरून आम्ही दर्शनासाठी निघालो. वातावरण खूप छान होते. मग काय, बनवली एक रील.
इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगरिया.
रस्त्याने जाता जाता चहा लागला. मग सकाळचा चहा घेऊन परत आम्ही दर्शनाच्या रस्त्याने निघालो. चला आवरा, लाईन करा.
प्रेम प्रभु का बरस रहा है, पीले अमृत प्यासे. सातों तीरथ तेरे अंदर बाहर किसे तलाशे. कण कण में हरी, क्षण क्षण में हरी, मुस्कानों में आंसुअन में हरी. मन की आंखें तूने खोली तो ही दर्शन पाएगा. पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा.
रस्त्यामध्ये आम्ही थांबलो होतो पाण्यासाठी. थोड्याच वेळात पोहोचणार आहोत गणपतीपुळे. चलो.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे.
आता बनवूया समुद्राकाठची एक रील.
समंदर में किनारा तू, जो बिखरूं मैं सहारा तू, समंदर में।
आता जाऊया एक बोटिंग राईड करायला.
छुट्टियों के ये दिन है सुहाने, साथी तेरा यूं साथ रहे। बच्चों के संग बच्चे फिर बन जाएं, मौज में झूमे जरा मस्ती करें। बन के बादल, बन के पंछी उड़ते रहे।
जेवण झाल्यानंतर बनवूया परत एक रील.
किसी को मालूम नहीं पड़ना चाहिए कि हम लोग कहाँ जा रहे हैं, वरना गुंडे पीछे पड़ जाएंगे.
अरे, किसी को पता नहीं चलेगा, मैंने सबको बोल दिया कोल्हापुर नहीं जा रहे, बस.
एक काम करो, तुम लोग जाओ, मैं
हे आहे जेजुरी मंदिराचे रात्रीचे नयनरम्य दृश्य.
प्रशस्त रूम भेटेल. रात्री तीन वाजता रूम पाहणे चालू आहे. बस तिकडे लांब उभी आहे. सकाळी सकाळी मस्त उठून आम्ही आता जेजुरीच्या दर्शनाकडे निघालेलो आहोत.
येळकोट येळकोट सदानंदाचा खंडोबरायाच खंडोबरायाच याडोबाई लागलं मुरळीला, लागलं मुरळीला त्या माझ्या लागलो वाघ्याला.
आता आलोय आपण मोरगाव येथील मोरेश्वराचे दर्शन घेण्यासाठी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती.
रस्त्याने आम्हाला गुऱ्हाळ म्हणजेच गूळ तयार करण्याचा कारखाना दिसला. म्हटले बघून घेऊया. मात्र त्या ठिकाणी मुलांना प्रवेश नव्हता, त्यामुळे आम्ही मुलांना दाखवू शकलो नाही. आणि लगेच आलो जेवणासाठी कुलस्वामिनी हॉटेल येथे.